साडेचार किलो सोनं आणि एकशे पस्तीस किलो चांदी असा तीन कोटी सदुसष्ट लाख रुपयांचा माल हा गेलेला होता आता याच्यामध्ये अडीच किलो सोनं आणि पंचेचाळीस किलो चांदी असा जवळपास पावणे दोन कोटी रुपयांचा माल आम्ही हस्तगत केलेला आहे गुन्ह्यामध्ये आरोपींनी जे दोन वाहनं वापरली ती वाहनं देखील आम्ही आता हस्तगत केलेली आहे आरोपी आ, हे सगळे आग्रा या ठिकाणची रहिवासी आहेत एकच याच्यामध्ये ड्रायव्हर आहे तो चांदवड या ठिकाणचा रहिवासी आहे ज्याची गाडी त्यांनी शेवटी वापरलेली आहे तर तो, तो गाडीचा एक ड्रायव्हर आणि त्याचा मालक असे दोन या ठिकाणचे रहिवासी आहेत परंतु गाडीचा मालक देखील मूळ आग्र्याचाच आहे तो सध्या चांदवडमध्ये राहतो तर एकंदरीत आठ आरोपी आहेत त्यातले पाच आरोपी आपण अटक केलेली आहे रिटायर्ड नाही याच्यामधले जे तीन आरोपी आहेत ते माजी सैनिक आहेत असं निष्पन्न होत आहे तपासामध्ये दोन जे सोनं आहे याच्यामध्ये दोन किलो जवळपास सोनं आणखी शिल्लक आहे आणि चांदी देखील काही रिकवर करणं बाकी आहे याच्यामध्ये आता आरोपींना आम्ही प्रोड्यूस करतोय आणि याच्यानंतर त्यांची पोलीस कोठडी घेऊन त्याच्यामध्ये आम्ही पुढचा तपास करून उर्वरित जो माल आहे का। तो आता आम्ही रिकवर करू का नाही ज्यांच्याकडं काही लोकांकडे जे सोनं होतं ते आपण त्यांना आग्रा या ठिकाणी ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या इंट्रॉगेशनमधून जेवढं सोनं आणि चांदी आपल्याला मिळाली ती आपण हस्तगत केलेली आहे आता उर्वरित जी काही रिकव्हरी अजून शिल्लक आहे तर ती रिकव्हरी यांच्या पी सी आर घेतल्यानंतर आम्ही पुढं ती रिकव्हरी करू नाही याच्यामध्ये ही जी म्हणजे पार्सल पाठवायचं जे काम नियमितपणे चालत होतं त्याच्यामध्ये काम करणारा जो आकाश फर्मार नावाचा जो मुलगा होता याने अनेक दिवस त्या कुरिअर कंपनीमध्ये काम केलं आणि मागच्या साधारणतः एक महिन्यापासून दे त्यांनी ते काम सोडलेलं होतं त्याच्यामुळं त्याला ह्या सर्व ट्रान्सपोर्टची व्यवस्थित माहिती होती आणि तीच माहिती त्याने पुढं मुख्य आरोपीला दिली आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या आरोपींनी एकत्रितपणे हा गुन्हा केलेला आहे याच्या व्यतिरिक्त कुठलाही सोनार याच्यामध्ये काही सहभागी आहे असं कुठं तपासामध्ये आत्तापर्यंत निष्पन्न झालेलं नाही होऊन गेले होते आग्रा या ठिकाणी आणि ते मार्केटच्या शोधामध्ये होते परंतु अतिशय कमी वेळामध्ये आपण हे सगळं वर्कआउट केल्यामुळं आपली जी दोन पदकं त्या ठिकाणी पोचली त्याच्यामुळं आपल्याला ही मोठी रिकवरी मिळालेली आहे आणि बाकीची जी सुद्धा जी उर्वरित रिकव्हरी आहे ती तीसुद्धा आम्ही लवकरच आरोपींकडनं करून शंभर टक्के याच्यामध्ये रिकव्हरी होईल या दृष्टीने तपास करतो दोन दिवसापूर्वी देखील म्हणजे ही जी घटना झाली त्याच्या अगोदर दोन दिवसापूर्वी देखील आरोपींनी हीच वाहनं हीच जी गाडी आहे ती ट्रॅप करण्याचा प्रयत्न केलेला होता परंतु त्या ठिकाणी त्यांच्याकडे एकच गाडी होती आणि थोडी लोकांची संख्या देखील कमी होती त्याच्यामुळं त्या दिवशी त्यांनी त्यांचा तो प्लॅन फसला साधारणतः दोन दिवसापासून हे आरोपी आपल्याकडे नाशिक आणि आपल्या दिंडोरी परिसरातलं जे ढकांबे गाव आहे त्या परिसरामध्ये वास्तव्य करत होते आणि ह्या घटनेच्या अगोदर दोन सुद्धा हीच गाडी लुटण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता परंतु त्याच्यामध्ये त्यांना अपयश आलं होतं शेवटी दोन दिवसानंतर व्यवस्थित माहिती काढून ही गाडी जशी घोटी टोलनाका पास झाली घोटी टोलनाक्याच्या समोरच काही अंतरावरती यांच्या दोन्ही गाड्या उभ्या होत्या आणि ही गाडी क्रॉस केल्यानंतर त्यांनी त्यांचा पाठलाग सुरू केला आणि मुंडेगाव शिवारामध्ये यांची गाडी आडून त्यांनी त्यातला जो काही माल आहे तो लुटला असं आता तपासात पुढं आलं आहे अमाऊंट आहे तर याच्यामध्ये काही लोकांच्या जीवाला देखील धोका संभवतो त्या दृष्टिकोनातून कुरिअर कंपन्यांनी देखील याची खबरदारी घ्यायला हवी त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांनी सुरक्षा रक्षक नेम नेमावेत अशा स्वरूपाच्या सूचना आम्ही कुरिअर कंपन्यांना करतो नाही नाही याच्यामध्ये जे सोनं आपल्याला मिळालेलं आहे ते आरोपींकडनंच मिळालेलं आहे त्याच्यामुळं आणखी ते पुढं जाण्यापूर्वीच आपण त्यांना पकडू शकलो आहे बाकीचं जे सोनं आहे काही तीन आरोपी आपले बाहेर आहेत तर त्यांच्याकडनं ती रिकव्हरी आम्हाला आता पुढच्या याच्यामध्ये अपेक्षित आहे खूप अगदी बरोबर आहे कारण साधारणतः साडेतीन पावणे कोट पावणे चार कोटी रुपयांचा माल एका गाडीमध्ये त्याचं वाहन होत होतं आणि रात्री अपरात्री हा माल जात असताना कुठल्याही सुरक्षेची जी काही उपाययोजना त्या ठिकाणी त्यांनी करायला आवश्यक होती तशी ती केलेली नव्हती निश्चितच या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवरती अशा प्रकारे जे काही ट्रान्सपोर्ट होतं आहे आणि सोन्याचं किंवा चांदीचं तर अशा ज्या कुरिअर कंपन्या आहेत त्यांना निश्चितच आम्ही तशा प्रकारच्या सूचना करणार आहोत नियमितपणे अशा प्रकारचं वहन होतं आहे आणि काही वेगवेगळ्या मार्गावरती देखील अशा प्रकारचं अशा प्रकारच्या गाड्या जातात आणि हा माल मोठ्या प्रमाणावरती बाहेर पडतो असं एकंदर ह्या घटनेवरून आणि त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीवरून पुढं येत आहे कुठल्याही प्रकारचा सुरक्षा रक्षक गाडीमध्ये वेळी नव्हता हे दोन कुरिअर बॉय होते आणि फक्त एक ड्रायव्हर गाडीमध्ये होता अन्य कुठले सुरक्षेची साधनं किंवा सुरक्षारक्षक यांच्याकडं उपलब्ध नव्हता त्यांना माहिती होत